नमस्कार, मी सनी मधुकर तुजारे. मी रियांश याच्यामध्ये डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करत आहे आणि मी रियांशमध्ये काम करत असताना मला आता सध्या 1.5-2 महिने झाले. आणि जसं का आपलं मधुकर जाधव सर आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जे सांगितलं होतं काय तुम्ही सुरुवात करा तर फक्त आपल्या घरापासून, तेच मी केलं. आणि मी पण सुरुवात केलं तर मी माझ्या घरापासून सुरुवात केलं रियांश अमृत ज्यूस म्हणून. फक्त मी माझ्या सासूबाईंना दिलेला आहे आणि माझ्या सासूबाईंना काय रिझल्ट भेटला आहे त्याचा तुम्ही ते तुमच्या स्वतः त्यांच्या तोंडातून ऐका. काय मामी, तुम्हाला ह्या औषधाने काय काय फरक पडला?
खूप फरक पडला. या औषधापासून खूप फरक पडला गेला. 2006पासून मी जी औषधं डॉक्टरांचे चालू केले होते तर माझं फक्त जीवन या औषधांवरती होतं. पण ज्यावेळेस माझ्या जावयांनी माझ्यासाठी हे औषध दिलं, पण असं मला वाटतं की माझी जिंदगी नव्याने सुरुवात झालेली आहे. मला डॉक्टरांकडे जायची काहीच आवश्यकता लागली नाही आहे. तर माझ्यामध्ये रक्त कमी होतं, 2006 6 पॉईंट रक्त होतं, तर मग ह्याच्यापासून माझं रक्तही वाढ झालं. मला पायचा त्रास होता, तोही माझा कमी झाला. मी चालत नव्हते, घरातली घरातच मी फिरत होते, पण मी बाहेर जाऊ शकत नाही. मी ड्युटी करते महानगरपालिकेमध्ये, पण तिथं देखील कामावर जायची इच्छा होत नव्हती माझी. पण हे औषध घेतल्यापासून माझं सगळं व्यवस्थित झालं. मी चालायला लागले, कामाला जायला लागले, योग्य योग्य सगळं. म्हणजे माझं ह्या ज्यूसपासून माझा खूप फायदा झाला. 2006मध्ये मला डॉक्टरांनी ही गोळी चालू केली होती, तर जवळजवळ 20-21 वर्ष मी ही गोळी घेतली, पण ह्या गोळीने मला फरक काहीच पडलेला नाही आहे. म्हणजे झोप लागली तेवढीच मला हे व्हायचं. पण आता जवळजवळ हे अमृत ज्यूस मी चालू केल्यापासून हे गोळीचं पाकिट अख्खं तसं की तसंच पडलेलं आहे. माझ्या हाताला मुंग्या येत होत्या, तर मुंग्यांसाठी डॉक्टरांनी रक्त कमी असल्यावरती ह्या पण गोळ्या दिल्या, तर ह्यानी पण मला तेवढा पुरताच फरक पडत होता. पण हे चालू केल्यापासून हे पण मला लागत नाही आहे. आणि मेन मला झोप नसल्या कारणाने माझं डोकं सतत दुखायचं, तर डॉक्टरांनी मला डोक्याच्या देखील ह्या गोळ्या दिल्या, तरी देखील माझं डोकं थोडंसं राहायचं. पण ह्या अमृत ज्यूसपासून हे काहीच मी यूज केलेलं नाही. आज 1.5 महिना झाला आहे, इतकं मला फरक पडला गेला ह्या औषधाने.
मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या अमृत ज्यूसने माझ्या सासूला बरंच काय फरक पडलेला आहे. त्यांनी तुम्हाला आता सांगितलं, त्यांना इतक्या गोळ्या औषधं चालू होत्या, जवळजवळपास त्यांना 3,500-4 हजाराच्या महिन्याला औषध गोळ्या लागायच्या, पण या अमृत ज्यूसनी त्यांचं या सर्व गोळ्या बंद झालेल्या आहेत. आणि एवढा कॉन्फिडन्स मला आला आहे का मी आज छाती ठोकून सांगू शकतो का या औषधामध्ये खरंच खूप पॉवर आहे. आणि मी सर्वांना हे सांगेल का तुम्ही खरंच सगळ्यांनी हे अमृत ज्यूस पिऊन बघावे. मामी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, या अमृत ज्यूस घेतल्यापासून तुम्हाला एवढा फरक पडला, तर तुम्ही लोकांसाठी काय मेसेज देणार का हे लोकांनी औषध पेलं पाहिजे का नाही?
लोकांना पेलंच पाहिजे, कारण कसं हे अमृत खरोखर अमृत आहे. जे देवांनी राक्षसांसाठी अमृत दिलं नाही ते मानवाला अमृत हे खरोखर तयार केलंय मानवानी. मी आभारी आहे ह्या कंपनीचे, ह्या माणसांचे देखील.
धन्यवाद.